माझं नाव शंकर पुजारी. महाराष्ट्रातल्या अनेक बांधकाम कामगार संघटनांनी एकत्र येऊन त्यांची एक संयुक्त कृती समिती आम्ही तयार केलेली आहे. त्या कृती समितीचा मी निमंत्रक आहे आणि हे माझ्याबरोबर जे सगळे अनेक संघटनांचे प्रमुख नेते पुढारी आहेत. आम्ही आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजेत म्हणून आज सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही निदर्शनं करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये सध्या 19 लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत आणि 30 लाख लोकांनी दुसरे अर्ज केलेले आहेत. इतकी मोठी संख्या असून सुद्धा की त्यांचं सगळं ऑनलाईन काम सध्या बंद आहे. म्हणजे अगदी विधवांना शिष्यवृत्ती त्यांच्या मुलांना मिळत नाही, विधवांना त्यांच्या नवऱ्याचं निधन झाल्यानंतर अंत्यविधीची रक्कम मिळत नाही, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी रक्कम मिळत नाही, मुलांच्या शिक्षणासाठी रक्कम मिळत नाही आणि हे सगळं कामकाज जे आहे ते सगळं पूर्णपणे बंद आहे. दुसऱ्या बाजूला आज हे जे सगळं ऑनलाईन काम एका बाजूला बंद असताना फक्त बड्या कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी 3 योजना सुरू आहेत. त्याच्यामध्ये एक योजना ही आहे की सुरक्षा संच देणे हे काम चालू आहे, भांडी वाटप हे काम चालू आहे, मध्यान्ह भोजन योजनेचे काम बंद आहे, परंतु आरोग्य तपासणीचे एक काम चालू आहे. एक कामगाराच्या आरोग्य तपासणीला 8-8 हजार रुपये देतात आणि रिपोर्ट सुद्धा मिळत नाहीत. भांड्याचा संच आहे, त्याची बाजारभावानं किंमत आहे ती 4,000 सुद्धा होत नाही, प्रत्यक्षामध्ये 10,000 रुपये दिले जातात. सुरक्षा संच जो आहे तो सुरक्षा संच एका सुरक्षा संचाच्या पाठीमागे कंत्राटदाराला 13,000 रुपये दिले जातात, प्रत्यक्षामध्ये त्याची किंमत बाजारभावाने 5,000 सुद्धा नाही. अशा पद्धतीने मागील 2 वर्षामध्ये या सरकारने या कल्याणकारी मंडळामधील 15,000 कोटी रुपये रक्कम संपवलेली आहे. कारण ही उपकरातून आलेली रक्कम असते, बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी वापरली पाहिजे आणि त्याचं उधळपट्टी सुरू आहे, कंत्राटदारांचं भलं चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या योजना बंद आहेत, सगळ्या 29 योजना बंद आहेत आणि या फक्त 3 योजना सुरू आहेत. याच्याबद्दल आम्ही उपोषण केलेलं आहे. तर आज महाराष्ट्र शासनाच्या प्रधान सचिव आहेत सिंगम, विनीता सिंगम मॅडम, त्यांना आम्ही भेटलो, त्यांनी थोडा वेळ दिला आम्हाला, परंतु त्यांना मी सांगितलं की बोनस मिळाला पाहिजे. ते म्हणले बोनस कसं काय सांगताय? मग त्यांना आम्ही हायकोर्टचा निकाल दिला. हायकोर्टमध्ये 3 वर्षापूर्वी निकाल दिलेला आहे की महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना बोनस देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने निर्णय करावा.
तो निकाल बघितल्यानंतर त्या बाई म्हटल्या की मी याच्याबद्दल निर्णय करतो. नंबर 2, बाईंना असं सांगितलं की सगळं ऑनलाईन काम बंद आहे. तर बाई म्हटल्या ह्याच्याबद्दल सुद्धा मी करायला तयार आहे. आणि त्या खूपच गडबडीत होत्या आणि एवढ्या दोन प्रश्नाबद्दल त्यांनी आज सकारात्मक म्हणा किंवा आशादायक म्हणा असं त्यांनी उत्तर दिलेलं असल्यामुळे आम्ही आज या ठिकाणचं जे आंदोलन आहे ते आम्ही आज आंदोलन स्थगित करणार आहोत. परंतु उर्वरित मागण्यांच्यासाठी सगळीकडे आम्ही काम करणार आहोत. त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांना घरं मिळाली पाहिजेत, बांधकाम कामगारांना पेन्शन मिळाली पाहिजे, बांधकाम कामगारांना ESI लागू झाला पाहिजे आणि कायमस्वरूपी दरवर्षी बोनस मिळाला पाहिजे. याच्या मागणीसाठी आम्ही पुढच्या काळामध्ये कार्यरत राहणार आहोत.